नमस्कार, Titbits Delicacy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. उन्हाळा सुरू झालेला आहे. अगदी कडक असं ऊन पडत आहे. उन्हामुळे जीवाची अगदी लाही लाही होत आहे. या उन्हामुळे शरीरातलं पाण्याचं प्रमाण कमी होऊन आपल्याला डिहायड्रेशन होण्याचा देखील धोका असतो. तर यावर एक उत्तम उपाय ते म्हणजे ताक. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये ताकाला अमृतासमान मानलं गेलेलं आहे. ताक हे त्वचेसाठी चांगलं आहे, शरीरातील पाण्याचं प्रमाण भरून काढण्याचं ते काम करतं. त्याचबरोबर ताक हे अतिशय उत्तम पाचक म्हणूनही काम करतं. तर आज आपण असेच ताकाचे 3 वेगवेगळे प्रकार बनवणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया, पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता हे पहा, हे मी ताक बनवून घेतलेलं आहे. तर ताक कसं बनवावं, तर दह्याला घुसळून घेतल्यानंतर त्यामध्ये पाणी ॲड करून जे बनतं ते ताक. ताकावर जर लोणी वगैरे आलं असेल तर ते काढून घ्यायचं. ताक हे जास्त आंबट नसावं, थोडंसं चवीला गोडसरच असावं. म्हणजे आदल्या रात्री जर तुम्ही दही लावलं असेल विरजायला तर दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही त्याचं ताक बनवू शकता, म्हणजे ते जास्त आंबट होणार नाही. आणि जरी ते आंबट झालं तरी त्यामध्ये थोडंसं जास्तीचं पाणी घालायचं आणि त्याला न हलवता तसंच ठेवून द्यायचं पातेल्याला, आणि मग वरचं जे पाणी असतं ते काढून टाकून द्यायचं, म्हणजे ताकाचा जो आंबटपणा असतो तो कमी होतो. तर अशा प्रकारे आपलं ताक तर तयार झालेलं आहे. आता या ताकाचे आपण 3 वेगवेगळे प्रकार बनवूयात. तर ताकाचा पहिला प्रकार आहे जिरं आणि हिंगाचं पाचक असं ताक. तर त्यासाठी इथे एका मी ग्लासमध्ये साधं मीठ घेतलं आहे, चिमूटभर हिंग घातलं आहे आणि चिमूटभर काळं मीठ घातलं आहे. तर काळ्या मिठाचे असे खडे मिळतात, त्याला फोडून हे असं काळं मीठ तयार होतं. हे अगदी पाचक असतं, ते देखील यामध्ये घातलं आहे. आणि त्यानंतर पाव चमचा भाजलेल्या जिऱ्यांची पूड इथे मी घातली आहे. आता यामध्ये आपण ताक घालून घेऊयात. तर यामध्ये ताक घातल्यानंतर या ताकाला आपण छान ढवळून घेऊयात. आता यावर आपण थोडीशी जिरेपूड भुरभुरूयात आणि थोडंसं काळं मीठ देखील घालून घेऊयात. तर अशा प्रकारे तयार झालेलं आहे जिरे आणि हिंगाचं सौम्य आणि पाचक असं ताक. ताकाचा दुसरा प्रकार म्हणजे मस्तपैकी मठ्ठा, अगदी लग्नाच्या पंक्तीत मिळतो तसा. तर तो बनवण्यासाठी इथे मी एक अगदी छोटीशी हिरवी मिरची, छोटासा आल्याचा तुकडा मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतला आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा काळं मीठ आणि अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्यांची पूड घातली आहे. भरपूर सारी कोथिंबीर घालून याला आपण मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घेतलेलं आहे.
तर आता एका ग्लासमध्ये आपण मिरचीचं हे जे मिश्रण आहे ते अगदी थोडंसं अर्धा चमचा इथे घातलं आहे आणि त्यावर आपण ताक घालून घेऊयात. इथे तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता या ताकाला आपण छान ढवळून घेऊयात. आता यावर आपण घालूयात थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. त्यानंतर इथे आपण थोडीशी जिरेपूड भुरभुरूयात आणि अगदी थोडंसं काळं मीठसुद्धा याच्यावरती आपण घालून घेऊयात. तर अशा प्रकारे अगदी लग्नाच्या पंक्तीत मिळतो तसा मस्तपैकी मठ्ठा आपला तयार आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर ताकाचा पुढचा प्रकार आहे ते म्हणजे फोडणीचं ताक. तर त्यासाठी इथे मी एका छोट्या कढईमध्ये अगदी 1 चमचाभर तूप मस्त गरम करून घेतलं आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडेसे चिमूटभर जिरे घातले आहेत. जिरे फुटले की त्यामध्ये अगदी बारीक बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची. त्यानंतर इथे कढीपत्ता बारीक तुकडे करून मी इथे घातला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चिमूटभर हिंग घालायचं. हिंगामुळे खूप खमंग होते ही फोडणी. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि ही फोडणी पूर्णपणे थंड होऊ द्यायची. आता एका ग्लासमध्ये ताक घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये काळं मीठ आणि साधं मीठ थोडं थोडंसं घालायचं आणि त्याला छान ढवळून घ्यायचं. तर यावर आता आपण जी फोडणी केली होती ती फोडणी पूर्णपणे थंड झाल्यावरतीच घालायची, कारण जर तुमचं ताकही थंड असेल आणि फोडणी तुपाची आहे त्यामुळे तूप थिजू शकतं, घट्ट होऊ शकतं. तर आता ही फोडणी या ताकावर घालायची आणि थोडीशी कोथिंबीर घालून मस्तपैकी या ताकाला सर्व्ह करायचं. अशा प्रकारे आपलं फोडणीचं मस्तपैकी ताक, अगदी वेगळ्या चवीचं ताक तयार. तर अशा प्रकारे आपली तीनही प्रकारची ताकं बनवून तयार आहेत. सर्वप्रथम इथे मठ्ठा आहे, त्यानंतर इथे पाचक असं हिंग जिऱ्याचं ताक आहे आणि त्यानंतर तिसरं फोडणीचं ताक आपण बनवलेलं आहे. तर ताकापासून आपण असे वेगवेगळ्या प्रकार बनवलेले आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला आवडली की नाही हे मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला या तीनहीपैकी सगळ्यात जास्त कोणत्या प्रकारचं ताक आवडलं ते सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. खा प्या मजा करा. Thank you.